उद्धव ठाकरेंसोबतच्या चर्चेनंतर उद्या मनसे नेत्यांची राज ठाकरेंनी shivtirth वर बैठक बोलावली आहे. shivtirth वर उद्या सकाळी दहा वाजता ही बैठक होतीये. दसरा मेळाव्याबाबत दोन्ही बंधूंमध्ये चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. तर आगामी पालिका निवडणुका आणि राज मविआसोबत जाणार का याबद्दलही चर्चा करणार असल्याची माहिती समोर येते.
मला वाटतं ते दोघांनी भेटलं की त्याची बातमी होत नाही. ज्यावेळेला त्यांची महायुतीतून, महाविकास आघाडीतून किंवा त्यांचे स्वतंत्रपणाने काय निर्णय घ्यायचे ते घेतील, त्यावेळेला आम्ही सगळेजण बसू. mahavikas aghadi आता एकत्रपणे काम करते आहे. जर तर प्रश्न आज मी कसं ज्यावेळेला ते जाहीर होईल तर आदरणीय पवार साहेब असतील, आम्ही सगळे बसून त्याच्यावर निर्णय घेऊ.
नाही, पण ते जागा वाटाघाटींसाठी एकत्र आले.
असं कोणी सांगितलं मला तर अजून माहित नाही. आल्यावर तेव्हा बघू ना, ज्यावेळेला ती निर्णय होतील त्यावेळेला बघू. आमचं म्हणणं एवढंच आहे की विरोधांचे मतं फुटली नाही पाहिजे, विभागली नाही पाहिजे, याच्या बाबतीत काळजी घेऊ.
दोन्ही raj thackeray आणि उद्धवजींना ते एकत्र भेटत आहेत. तो आता आज भेटत नाही, ते रोज भेट लग्नात भेटतात. मला वाटतं मध्यंतरी कुठल्या लग्नात सणा सणासाठी भेटतात, गणपती करता भेटतात, ते भेट जाऊच राहतात. त्यांनी काही नाही असं आता ते काय भेटतात ते त्यांना विचारलं पाहिजे ना.
आज काही सण आणि गणपती नाही येत ना, त्याचा परिणाम होतोय तुमच्यावरती, महायुतीवरती परिणाम होतोय.
महायुतीवर कुठलाच परिणाम नाही. महायुतीवर परिणाम हे विधानसभेने दाखवून दिलेला आहे.
मला असं वाटतं का या संदर्भामध्ये महायुतीच्या सर्वच नेत्यांनी सांगितलेलं आहे का दोघं भाऊ जर एकत्र येत असतील तर सर्व महाराष्ट्राला आनंद आहे. परंतु या संदर्भामध्ये कोण शेवटी जनतेला विकास कामं आणि त्यांच्या ज्या समस्या असतात त्या सोडवणारं नेतृत्व हवं असतं आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक त्या संदर्भामध्ये निश्चित मला असं वाटतं का विचारपूर्वक मतदान करून निवडून देतील ज्याला.
मला असं वाटतं की आमच्या ज्या काही बैठका आहेत त्या आता अधिकृतरित्या सुरू झाल्यासारखं आहे आणि जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना अविनाश जाधव, राजन विचारे बरोबर आहे, अजून काय पाहिजे? तिथेच तयारी सुरू केव्हापासून सुरू झालेली आहे आणि या तयारीचा धसका मला वाटतं समोरच्यांनी घेतलेला आहे. म्हणून ही सर्व जी काय आज चालू आहे, प्रभाग रचना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील.
नाही, मग चांगलं आहे ना, दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्याच्यात आपण तिसऱ्या माणसाने चर्चा करा कशाला?
दोघं भाऊ जर maharashtraच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी जर एकत्र येणार असतील तर मला वाटतं की आपण आपलं शब्दरूपी साथ त्यांना द्यायला हवी. राजकीय साथ वेगळी आहे, पण दोन एखादं जर एकत्र असेल तर, एकत्र येत असेल, मला वाटतं की आपल्या शुभेच्छा त्यांच्या मागे उभ्या कराव्या. लार्जर maharashtraचं हित हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी कोण कोणाला सामावून घेतं हे दुय्यम आहे. त्यामुळे याची चर्चा नंतर करता येईल, हे काय आजच चर्चेचा विषय नाही.
आता बातमी.